नमस्कार. आज महिन्याचा पहिला शनिवार, gajhal सादरीकरण उपक्रम. मी माझी स्वरचित gajhal सादर करणार आहे. प्रथमतः आपले ग gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा श्री pravinpujari यांना नमस्कार करते आणि माझ्या सर्व गझलकारा आणि गझलकार बंधू भगिनी यांना वंदन करते आणि मी माझी स्वरचित gajhal सादर करते. वृत्त आहे मानवती. गझलेचं नाव आहे ती खिडकी. आठवणी जागवते ती खिडकी, आठवणी जागवते ती खिडकी, रोज मला आठवते ती खिडकी, रोज मला आठवते ती खिडकी. प्रीत तुझी ना कळली मला, प्रीत तुझी ना कळली मला, गप्प कुठे रागवते ती खिडकी, गप्प कुठे रागवते ती खिडकी. जोजवते थोपटते बालपणी, जोजवते थोपटते बालपणी, मोल तिचे जाणवते ती खिडकी, मोल तिचे जाणवते ती खिडकी. ठेव बरे आठवणी गोडाशा, ठेव बरे आठवणी गोडाशा, नाचवते हासवते ती खिडकी, नाचवते हास हासवते ती खिडकी. सांग सखे का बघते का लपते, सांग सखे का बघते का लपते, आज पुन्हा बोलावते ती खिडकी, आज पुन्हा बोलवते ती खिडकी. नमस्कार, धन्यवाद.